Hello friends, art with Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शाडूची माती योग्य पद्धतीने कशी भिजवायची हे पाहणार आहोत. So let's go start. सर्वात आता सर्वात प्रथम आपण एका भांड्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढी माती काढून घेऊया. शक्यतो ही माती आपण चाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये काही कचरा नसला पाहिजे. आता आपल्याला पाहिजे तेवढी आपण माती घेतली आहे. त्यात थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी नाही टाकायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर हे पातळ होईल. आपल्याला एकदम पातळ नाही करायचं आहे आणि एकदम घट्ट पण नाही करायचं आहे. सो थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हातावर पाणी घेऊन हे एकत्र करून घ्यायचं आहे माती. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला एकत्र करायचं आहे माती, एकजीव करायची आहे माती. आणि जेवढे त्यातले गोळे वगैरे असेल तर ते पण ह्यामध्ये मिक्स करायचे आहेत फोडून. तुम्ही पाहू शकताय अगदी दोन मिनिटात माती एकत्र झालेली आहे. आता ही मळताना हाताला माती चिटकते आहे, पण मळल्यानंतर ही हाताला चिटकली नाही पाहिजे तोपर्यंत आपल्याला हिला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय ही माती आपण कोणत्याही मूर्ती बनवण्यासाठी वापरू शकतो. ही शाडूची माती आहे, तर ही कोणतीही मूर्ती आपण ह्या मातीने बनवू शकतो. आता तुम्ही पाहू शकताय खाली भांड्याला लागलेली पण माती आपण पूर्ण काढून घ्यायची आहे आणि थोडी थोडी करून पूर्ण एकजीव करून घेतलेली आहे. तर ही भा मळताना ही माती बनवताना खालती भरपूर माती चिटकते, तर ती पण आपण काढून घ्यायची आहे आणि ती या मातीत मळून घ्यायची आहे व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकताय मी एकजीव करून घेतलेली आहे ही माती या पद्धतीने. खाली भांड्याला चिटकत असेल तर आपण थोडी पाव पावडर माती घेऊन, सुकी माती घेऊन ती या पद्धतीने मळायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने याचे तुकडे झाले पाहिजे सहज. आणि पुन्हा एकत्र हा गोळा मळू शकतो. सहज हा एकत्र गोळा मळला गेला जातोय. आता ह्याचा तुम्ही थोडा पार्ट घेऊन इझिली एक गोळा बनवू शकतो, एक शेप तुम्ही बनवू शकता आणि ते करताना तुमच्या हातालाही चिटकत नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. पुन्हा एकदा सुकी माती घेऊन हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि हा गोळा मळून झाल्यानंतर तुम्ही चेक करायचं आहे की ही किती घट्ट आहे आणि पातळ झालेली आहे ते चेक करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय.
आता तुम्ही पाहू शकताय या प्रकारे आपली ही माती शाडूची माती भिजवून रेडी झाली आहे. या प्रकारे घट्ट माती करायची आहे, एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळी नाही. आता ही माती आपण एका कॉटनच्या ओल्या कपड्यामध्ये रोल करून बंद करून ठेवायची आहे. आपल्याला जशी लागेल तशी ही घ्यायची आहे. एक ते दोन दिवस आपण हिला अशीच भिजत ठेवायची आहे आणि वरतून आपण पाण्याचा स्प्रे मारायचा आहे. जर सुका आपण कॉटनचा कपडा घेतला आहे तर या पद्धतीने सर्व बाजूने ती ओली करायची आहे आणि मूर्ती बनवताना सुद्धा ही ओल्या कापडामध्येच या पद्धतीने बंद करून ठेवायची आहे.
जर ही माती सुकी पडली तर मूर्ती बनवताना भेगा पडू शकतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.